SANGLI ते पेठ या राष्ट्रीय महामार्गावरील कसबे डिग्रज फाट्याजवळ भरधाव वेगात असलेल्या दुचाकीवरील ताबा सुटून रस्त्यावर पडून गंभीर जखमी झालेल्या दुचाकीस्वार तरुणाचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. विवेक विद्याधर लकडे, वय 24, राहणार सोमवार पेठ मिरज असं मयत युवकाचं नाव आहे. सदरचा अपघात हा शनिवार दिनांक 17 रोजी सायंकाळी 6:45 वाजण्याच्या सुमारास झाला. या प्रकरणी SANGLI ग्रामीण पोलीस ठाण्यात ऋतुराज महादेव कोल्हार, राहणार दत्त कॉलनी मिरज यांनी फिर्याद दिली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की मृत विवेक लकडे हा मिरजेतील सोमवारपेठ परिसरात राहतो. लकडे हा शनिवारी सायंकाळी 6:45 वाजण्याच्या सुमारास त्याच्या दुचाकीवरून SANGLI ते पेठ या राष्ट्रीय महामार्गावरून भरधाव वेगाने जात होता. त्याची मोटारसायकल कसबे डिग्रज फाट्यानजीक आली असता त्याची दुचाकी रस्त्यावरून घसरली. यामध्ये त्याच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली. ही बाब लक्षात येताच रस्त्यावरून येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांनी जखमी विवेक यास तातडीने रुग्णालयात दाखल केले. दरम्यान उपचार सुरू असताना त्याचा मृत्यू झाला. पोलिसांनी मृत विवेक लकडे याच्यावर गुन्हा दाखल केलाय. Bureau report, SBN Marathi, Sangli.